नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सकाळीच एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की जवळपास जून महिन्यात कांदा बाजार भाव 2500 रुपयांचा पल्ला ह्या गाठण्याची शक्यता आहे. आणि कांदा बाजारभाव वाढण्याचे काय कारण आहेत, काय मुद्दे आहेत, हे पण आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आज मित्रांनो, जेव्हा कांदा बाजारभाव आजचे आले आणि एका बाजार समितीमध्ये आज कांदा बाजारभाव सुमारे 300 ते 400 रुपयांनी वाढलेले आपल्याला दिसून आले आहेत. आणि ही मित्रांनो मोठी बाजार समिती आहे जेथे सुमारे 250 ट्रक रोजचे हे दाखल होत असतात. आता मित्रांनो, ही बाजार समिती कुठली हेच आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, मी गोष्ट करत आहे बेंगलोर बाजार समितीची. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज सुमारे 250 ट्रकांची आवक दाखल झालेली होती आणि 50,000च्या वर कट्टे आज बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेले होते. मित्रांनो, बेंगलोर बाजार समितीत सुमारे 90% कांदा हा कर्नाटक येथून आलेला होता आणि 10% कांदा हा महाराष्ट्राचा होता. यामध्ये जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत दर मिळाले. बिग कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपये, मुक्कल कांदा 1200 रुपयापासून 1400 आणि मीडियम कांदा हा 1000 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत विकला गेला. आता जो महाराष्ट्राचा कांदा आहे, जो 10% कांदा हा महाराष्ट्राचा बेंगलोर बाजार समितीत दाखल झाला, याला तब्बल 1-2 लॉटला मित्रांनो 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत आज दर हे बेंगलोरच्या बाजार समितीत मिळाले. फुल गोळ्या साईजला 1800 रुपयापासून 2000 आणि जो बेस्ट कांदा आहे हा मित्रांनो 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीत आपल्याला विकताना दिसला आहे. मित्रांनो, आपण आज सकाळी बाजारभाव हे आजची येण्याच्या पूर्वी सांगितलं होतं की कांदा बाजारभाव हे बाहेर राज्यात 2500 रुपयापर्यंत किंवा 2500च्या वरचा पल्ला गाठू शकतात आणि आजच बेंगलोर येथे महाराष्ट्राचा कांदा सुमारे 2200 रुपयापर्यंत हा गेलाय. आणि मित्रांनो, आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी निगेटिव्ह कमेंट केले, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे शक्य नाही, एवढे कांदा बाजारभाव वाढू शकत नाही, तुम्ही काहीही व्ह्यूजसाठी काहीही बोलता.
मित्रांनो बघा, आपण व्ह्यूजसाठी काहीही बोलत नाही. जे काही गोष्टी आहेत, जे काही मुद्दे आहेत, जे काही तथ्य आहे, त्या तथ्याच्या आधारेच आपण व्हिडिओमध्ये माहिती सांगत असतो आणि त्या गोष्टी खऱ्या होत्या म्हणूनच आपल्याला ते कांदा बाजारभावात होणारी वाढ ही मित्रांनो आजपासूनच दिसायला लागली आहे. मी तरी मित्रांनो तुम्हाला जून महिन्यामध्ये सांगितलं होतं, जूनमध्येही 10 ते 15 तारखेनंतर जेव्हा मी सांगितलं होतं की बांगलादेशची कांद्याची निर्यात चालू होईल आणि ही निर्यात सुमारे 15 ते 20 तारखेनंतर चालू होईल. बऱ्याचशा जणांनी सांगितलं की जी नाफेड NCCFची कांदा खरेदी आहे ही येत्या सोमवारपासून चालू होईल. मात्र मी त्यामध्ये सांगितलं की याची कुठलीही ऑफिशियल माहिती सध्या नाही आहे, पण तरीही ऑफिशियल माहिती नसली तरीही सोमवार नाही तरीही मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनमध्ये तर नक्कीच चालू होणार, याचाही परिणाम पडेल. त्यासोबतच मी सांगितलं होतं की सध्या प्रत्येक बाजार समित्यामध्ये जो अनक्वालिटी कांदा आहे, जो थोडासा मित्रांनो जो हलका कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात येत आहे, जो जाडा कांदा आहे, जो सुका कांदा आहे हा कुठल्याच बाजार समितीमध्ये येत नाही आहे. जेव्हा हा कांदा बाजार समितीत येईल तेव्हा नक्कीच कांदा बाजार भावात चांगली आपल्याला तेजी पाहायला मिळेल. मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे होते आणि या मुद्द्याच्या आधारेच आपल्याला आता कांदा बाजार भावात तेजी येताना दिसत आहे. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की व्हिडिओ पाहत असताना हे मुद्दे, जे काही तथ्य आहे हे समजून घेऊन त्यानंतरच आपलं मत त्याच्यावर प्रदर्शित करा. आणि आज बेंगलोर बाजार समितीत आणि अशा बऱ्याचशा बाजार समित्या आहेत, हैदराबाद असेल आणि बऱ्याचशा बाजार समितीमध्ये आपल्याला 100-200 रुपये तेजी ही पाहायला मिळाली. आणि येणाऱ्या काळात आता ह्या गोष्टी जशा मित्रांनो घडत राहतील, ज्या मी आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या तशी मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला वाढ होताना येणाऱ्या काळात दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. मी जी माहिती दिली या माहितीशी तुम्ही सहमत आहात का हे पण आपल्याला कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. अजूनही जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.